तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल ना की हे देऊळ बंद म्हणजे नक्की काय आहे? हाच आपल्या स्वामींचा अनुभव आहे. त्यापूर्वी Swami Bhakticha Prasad या चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. स्वामी महाराज सर्वांना चांगली बुद्धी आणि आयुरारोग्य देवो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. चला तर मग वेळ न लावता सुंदर अशा अनुभवाकडे वळूया. स्वामींचं साधं नाम जरी जप केलं तरी ती पावर आपल्याला जाणवत असते. हा स्वामी अनुभव खरं तर त्या व्यक्तीचा आहे ज्यांचा स्वामींशी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष कुठलाही संबंध नव्हता. तुम्ही पण विचारात पडला ना, जर एखाद्या व्यक्तीचा महाराजांशी काही संबंध नाही तर तो महाराजांचा भक्त सुद्धा नाही, मग कसं काय स्वामी त्याच्या पाठीशी उभे राहायला हवेत? पण असं म्हणतात ना की देव तू पाहिलास आहे का, असं तुम्ही सुद्धा अनेक वेळा ऐकलं असेल किंवा अनेकांनी ते अनुभवलं सुद्धा असेल. तर हा अनुभव आहे तरडे दादांचा, त्यांचे स्ट्रगल काळात असतानाचा अनुभव. तर त्यांचा मुळात देव वगैरे गोष्टींवर फारसा विश्वास नव्हता. संध्याकाळी पूजा फक्त करायची, आठवड्यातून एक तरी उपवास अशी काहीशी त्यांची मानसिकता होती. मुरली नावाचा एक गृहस्थ होता, तर त्याच्या कार्यक्रमाचं मॅनेजमेंटची जबाबदारी प्रवीण दादाकडे होती. तेव्हा तर तिथेच त्यांचा एक कार्यकर्ता नितेश म्हणून होता. तर तो म्हणाले, आमचे एक ओळखीचे एक गृहस्थ आहेत, त्यांना काहीतरी डॉक्युमेंट बनवायचे आहे, तर तुम्ही एकदा जाऊन एकदा त्यांना भेटा. तर मग कैलाश त्यांच्या ऑफिसमध्ये गेले, तर त्यांच्या पाठीमागे स्वामी समर्थांचा फोटो लावलेला होता. तर ते तेथे म्हणाले, मला स्वामी समर्थांवर व्हिडिओ बनवायचे आहेत, काम करायचं आहे, समर्थ तर माहीतच असतील ना तुम्हाला? तर इकडे प्रवीणच्या डोक्यात समर्थ रामदास असं काहीसं लोक त्यांच्या डोक्यात येत होती, पण त्यांना स्वामी समर्थांबद्दल काहीच कल्पना नव्हती. तरी त्यांनी त्यांच्या मागे असणाऱ्या स्वामींच्या फोटोकडे पाहून हात जोडले. तर त्यांना पण बरं वाटलं की एकदम देवभोळा माणूस आहे, स्वामींना मानणारा. ते म्हटले, ह्यावर डॉक्युमेंट बनवायचे आहेत, 5-1 लाख बजेट आहे. त्यांच्यासोबत प्रवीण म्हणून गीतकार होते.
ते म्हणाले, माझं 5 लाख बजेट आहे. ते म्हणाले, तर ठीक आहे, बघू आपण करू. तर ते म्हणाले की उद्याच आपल्याला नाशिकला जायचं आहे, तर तुम्ही स्टोरी तयार करून ठेवा. सकाळी परत कैलासचा फोन आला, चला नाशिकला जायला निघायचं आहे, आधी पिंपरी चिंचवडला जाऊ, तिथून पुढे आमच्या एका मित्राला घेऊन नाशिकला जाऊ. ते झोपेतून सुद्धा उठले नव्हते. पटकन हात पाय धुवून ते तयार झाले. अंघोळ पण नव्हती केली, तर बाहेर आप्पा वाट पाहत होते. अंघोळ पण नव्हती केली, ते नाशिकसाठी निघाले. प्रवीणना वॉमिटिंगचा त्रास होत होता, तर त्यांनी जसं त्यांना पहिल्यांदा फील झालं तसं ते झोपले. तर डायरेक्ट त्यांना जाग नाशिकमध्येच आली. तर ते गुरुमाऊलींच्या मठात होते. कैलास म्हणाले, केलाय ना विचार? ते प्रवीण म्हणाले, हो हो, स्टोरी एकदम रेडी आहे, तुम्ही व्हा पुढे. त्यांना वाटलं अर्धा तास रांगामध्ये वेळ जाईल. प्रवीणला म्हटलं, तोवर मी भन्नाटशी आयडिया काढतो. पाय धुवत होते, तितक्यात एक माणूस आला, रांगा थांबल्यात, तुम्हाला आत बोलवलंय, पटकन चला. त्यांना वाटलं तिथं पूजा अर्चा ह्यात माऊली थोडा तरी वेळ घेतील. तिथं जाऊन असं समोर बसले, तर एक तर जेमतेम 30 सेकंदात गुरुमाऊली तिथं आले आणि म्हणाले, करा सुरू. कैलाशने त्यांच्याकडे पाहिलं, अण्णाने त्यांच्याकडे पाहिलं. गुरु म्हणाले, करा सुरू. त्यांनी म्हटलं, काय? तर ते म्हणाले, स्टोरी. आणि त्यांना खरंच काहीच कळत नव्हतं काय बोलावं तर. मग ते काय बोलणार? तर ते असंच बोलू लागले. काय असतं की एक शास्त्रज्ञ असतो, त्यांना तुमचे स्वामी काही आवडत नसतात. नंतर त्यांच्या लक्षात आलं की ते तुमचे बोलून गेले. तो असतो नास्तिक, त्यांचा काही देवावर विश्वास नसतो. पण प्रवीणनी त्यांच्याकडे पाहिलं, अरे आपले स्वामी समर्थ. मग ते म्हणाले, हा तर आपले स्वामी समर्थ काही ना आवडत नसतात. आणि खरं तर अविश्वसनीय असंच सर्व घडलं. आणि जो व्हिडिओ आपण सर्वांनी पाहिला तो स्वामींनीच त्यांच्या मुखातून वदवून घेतला. खरंच स्वामींचा महिमा अगाध आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी. फक्त अशक्य ही शक्य करण्याचं सामर्थ्य फक्त स्वामींमध्येच आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
चला तर मग एक गोष्ट सांगते. अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनासाठी अनेक ठिकाणाहून भक्त मंडळी येत असतात. एकदा मुंबईतल्या स्वामीसुताच्या मठातून ब्रह्मचारी बुवा आणि काही बालमंडळी अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनास गेली होती. त्यात काही मंडळी रत्नागिरीची होती. त्यात एक लख्या नावाचा बालक होता. ब्रह्मचारी बुवांनी लख्यास बाजारातून गूळ आणण्यास सांगितले. लख्या गूळ घेऊन येताना वाटेत खाऊ लागला. तेव्हा इकडे स्वामी महाराज बोलू लागले, लख्या भोसडीच्या गूळ खाता माखू देत नाही. महाराज असे का करत होते हे कोणालाच कळत नव्हते. महाराजांना असं करताना पाहून काही मंडळी बाजारात गेली. तेव्हा लख्या तिकडून गूळ खात येताना त्यांना दृष्टीस पडला. लख्याला गूळ खाताना बघून महाराज अंतर्ज्ञानी आहेत हे लक्षात आले. पण महाराजांना कोकणी भाषा येत होती हेही आश्चर्यचकित होते. श्रद्धाळूंसाठी स्वामी म्हणजे खूप जवळची अशी एक वेगळीच भक्ती असणारी, विज्ञानाच्या पलीकडे जाऊन एक विलक्षण शक्तीचं प्रतीक म्हणजे अक्कलकोटचे स्वामी महाराज. तर हा होता स्वामींचा अनुभव पहिला. तुम्ही सुद्धा खूप थकला असाल आयुष्यातून, खूप प्रयत्न करून सुद्धा मानसिक समाधान तुम्हाला मिळत नसेल तर नक्कीच स्वामी महाराजांच्या सेवेत रुजू व्हा आणि त्यांची ऊर्जा अनुभवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.